पालघरमधील तलासरी येथील मुंबई-बडोद्रा हायवेच्या विरोधात कोचाई बोरमाळ येथील स्थानिक शेतकरी आणि रहिवाशांनी सुरू केलेल्या बिऱ्हाड आंदोलनाचा आज 117वा दिवस आहे. हा महामार्ग त्यांच्या जमिनींवरून जाणार असल्यामुळे शेतकरी व गावकरी मोठ्या प्रमाणावर विरोध दर्शवत आहेत. आंदोलकांनी सांगितले की, सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांना हे आंदोलन अधिक तीव्र करावे लागत आहे. अनेक गावकरी आपल्या घरांच्या बाहेर पावळीच्या झोपड्या उभारून हे आंदोलन चालू ठेवले आहेत. न्यूज इंडिया 9, तलासरी प्रतिनिधी संदीप थोरात.
नमस्कार मित्रांनो, न्यूज इंडिया 9मध्ये संदीप थोरात. आज पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई गाव, या कोचाई गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि गेले कित्येक वर्षापासून मुंबई वडोदरा हा एक्सप्रेस हायवे आणि या एक्सप्रेस हायवेमध्ये गेले कित्येक वर्षापासून हा विषय मोठे जोमाने चाललेला आहे आणि कोचाई बोरमाळ या गावात बाधित जे शेतकरी होते आणि या शेतकऱ्यावर मोठा अन्याय झालेला आणि या अन्यायाविरोधात पूर्ण गाव आपल्या शासन प्रशासनाकडे आपला हक्काचा जाब विचारत होते आणि असं असताना आज आपण इथं भेटीसाठी आलेलो आहेत. आज आपल्यासमोर बाधित शेतकरी आपल्यासमोर आहेत आणि त्यांची आपण व्यथा जाणून घेऊया.
नाही का आम्हाला जमीनच द्यायची नाही, तर काम इथून समज 900 मीटरच्या अंतरावर ते पुढे आणि मागे काम चालू आहे. पण हे जे काम थांबलेलं आहे हे काम असंच थांबेल आणि आम्ही जमीनच देत नाही. कारण तुम्ही टर्न करून न्या या हवेतून उडवून न्या, हे आम्हाला काही बघायचं नाही. आम्हाला जमीनच द्यायची नाही आणि तुम्ही जमीन घेण्यासाठी येऊ पण नका आणि पैसा देण्याचा विषय, कारण सगळा पैसा तर ज्याचा सातबारा आहे त्यांना दिलेला आहे. आता बाकीच्या ज्या फायली आहेत ते कोर्टात गेलेल्या आहेत आणि ज्या शेतकरी आहेत ते कोर्टात परस्पर जातात आणि तो पण पैसा खाऊन जातील ना. सगळा पैसा सातबारा ज्यांच्या नावाने आहे सातबारा जे ते तर खाऊन घेतील, म्हणजे कोर्टातून पैसे घेतील आणि आमच्याकडनं जमिनी मागतील, तर आम्ही कसे काय देऊ? आमचा तर <coughs> सातबारा नाही, त्यामुळे आम्हाला पैसा भेटणार नाही. म्हणून ते कोर्टातून ते परस्पर पैसे घेतील आणि आमच्याकडे जमिनी मागायला येतील, त्यामुळे आम्हाला पैसाही नको आणि आम्ही जमिनी देत नाही. म्हणून हा काम थांबलेला आहे, हा थांबेलच. आणि जर काय त्याने घेण्याचा प्रयत्न केला तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही शासन राहील आणि जर घेण्याचा प्रयत्न केला तर आमची किंमत त्यांना द्यावा लागेल. आणि मी आव्हान करतो या न्यूज इंडिया चॅनलला सांगतोय आणि सगळ्या ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल करा की आम्हाला आमची जमीन आणि तुमचा पैसा म्हणून आम्हाला लाईफ टाईम रॉयल्टी देत असाल तर ही जमीन घ्याल. दुसरा सांगतो की आम्हाला प्रत्येक गुंठ्याला 50 लाख रुपये दिलं तर आम्ही जमीन देऊ. तिसरा मुद्दा असा आहे की आम्हाला पुनर्वसन केलं तर आम्ही ही जमीन देऊ. त्यानंतर चौथा मुद्दा सांगतो की आम्हाला पुन्हा प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट दिलं तर आम्ही देऊ. आणि जे झाडं आहेत, खजुरी आहेत, आंबा आहेत किंवा इतर झाडं जे आहेत, प्रत्येक झाडाला आता दिल्ली सुप्रीम कोर्टाचा एक जजमेंट आहे, त्यांनी एक पेड़ काटना यानी कि इंसान की हत्ये के बराबर है. म्हणजे एक झाड जर कापला तो एक माणसाची हत्या करण्याचा एवढं भयानक परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक झाडाला 1 लाख रुपये जर देत असेल तर शासनाने विचार करावा. आणि ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत, हे जर मागणी दिलं तर आम्ही ही जमीन देण्याचा विचार करू, अन्यथा आम्ही ही जमीन देतच नाही. कारण तुमचा पैसा आणि आमची जमीन, म्हणून लाईफ टाईम रॉयल्टी जर दिलं ना तर आम्ही विचार करू, अन्यथा आम्ही ही जमीन देतच नाही. भले जे काय होईल ते आम्ही बघू, कारण आम्ही मालक आहेत ना, आदिवासी हा मूळ मालक आहे. तर आम्हाला विचारल्याशिवाय शासनाने किंवा कोणी या ठिकाणी यायचा विचार पण करू नये. आणि जर येण्याचा विचार केला तर त्या तयारीनिशीच यावा, हेच मला जनतेला आव्हान आहे किंवा संदेश आहे. आणि हा प्रोजेक्ट नुसता मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्ग नव्हे तर बुलेट ट्रेन आहे, असे अनेक प्रोजेक्ट येणार आहेत. आणि त्या ठिकाणी सगळ्यांना हा कान खोलून ऐका आणि यानुसार तुम्ही सगळ्यांनी भांडाल तर तुमचा कुठेतरी न्यायनिवाडा होईल, अन्यथा आदिवासी संपवण्याचा मार्गावर आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. Thank you.